SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला. तर या काकांकडे आलो आहोत. काका, तुमचं नाव सांगता?
माझं नाव संजय हिवाळे.
अच्छा, तर आज हे काका ह्यांचा हा स्टॉल आहे. इथे सगळे office wear 3 piece Punjabi suit मिळतात. सो आपण आता इकडे त्यांना विचारूया कोणते कोणते पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. सो काका, थोडे आम्हाला माहिती सांगता का?
येस, हा अशामध्ये जे आहेत ना आपल्याकडे साईज जी चालू होते ती एम पासून 5XL पर्यंत टोटल सर्व साईज आहेत.
अच्छा,
आणि याच्यामध्ये सर्व ऑफिशियल यूजसाठी होतात किंवा फंक्शनली पण चालतात चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये. याच्यामध्ये
मला हा व्हाईटवाला दाखवता का खोलून?
हा रेयॉन कॉटनमध्ये आहे.
रेयॉन कॉटनमध्ये.
रेयॉन कॉटन, याचा दुपट्टा पूर्ण फुली भरलेला आहे ना, म्हणजे वर्क केलेला आहे ना.
ओके, मस्त आहे.
हां हां, अशामध्ये आहे ना
कॉम्बिनेशन खूप छान आहे, व्हाईट अँड पिंक. किती प्राइस आहे याची?
हा 1150 आहे. याच्यातला माल संपलेला आहे. मोस्टली आपली एवढी रेंज नसते. आता हा एक पीस राहिलेला आहे याच्यामधला.
हां, बरेच पीस याच्यातले जात
अच्छा,
हा याच्यामधले जातात बरेचसे पीस,
असणार.
ओके.
याचा संपलेला माल याच्यातला.
हं, हं.
आणि ह्याची साईज काय कुठपर्यंत मिळते?
तर आणि हा याच्यामध्ये XL, double XL, triple XL अशी साईज मिळू शकते आपल्या.
XL, double XL, triple
आणि
ट्रिपल XL या Type.
XL.
तुमच्याकडे किती साईजपासून मिळतात?
मस्तच आहे हा.
आपल्याकडे एम पासून 5XL पर्यंत सर्व साईज, M, M, L, XL, double XL, triple XL, 4XL, 5XL अशा 5-6 साईज.
एम पासून. ओके.
ऑल साईज मिळतात तुमच्याकडे.
हा ऑल साईजेस जवळपास आहेत.
खूप मस्त दिसतोय.
काही
खूप छान दिसतोय हा.
पायजामा असा काय.
आणि हे बघा, पायजमा पण छान आहे आणि हा रेयॉन कॉटन आहे.
आणि ह्याची 1100 प्राइस आहे. हा हाताला पण खूप सॉफ्ट लागतोय कपडा आणि ह्याची ओढणी पण सुंदर आहे एकदम. डिझाईन तर फार भारी केलेली आहे आणि एकदम सुपर्ब वाटतोय.
आणि पायजमा पण सुंदर डिझायनर आहे.
तुम्ही पायजमा पण खूप छान आहे, डिझायनर आहे. तुम्ही इथे बघू शकता, खाली पण डिझाईन आहे या पायजमाला. एकदम सही वाटेल.
खूप मस्त आहे.
सिम्पल सोबर जेव्हा घालून तुम्ही बघितलात, स्वतः वेअर केलात तर खूप सुंदर दिसेल.
आणि जे जे कॉटन आहेत ते प्रॉपर कॉटन आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला मिक्सिंग जरा पण नाही येणार. आणि जे मिक्सवाले आहेत ते असे कॅप्सूल कॉटनमध्ये पण चांगल्या चांगल्या व्हरायटीचे ड्रेस आहेत.
ओके, अच्छा, हे कॅप्सूल कॉटन ड्रेस आहे.
हा हे अशामध्ये. आणि हे 3 पीस सूट आहे.
हे पण 3 पीस सूट आहे.
याच्यामध्ये असं आहे ना, या टाईप येणार, खाली पॅन्ट येणार,
ओके, पॅन्ट आहे, टॉप आणि दुपट्टा आहे.
टॉप आणि दुपट्टा. हा
ओके, ह्याची प्राइस काय आहे?
हे 750ची रेंज आहे याची.
हे बघा, हा टॉप आहे, ह्याच्या आत ही हा दुपट्टा आहे आणि हा
750ची. हा दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट आहे.
हा पॅन्ट येणार याच्यात. हा
वाव, मस्त आहे.
आणि अशामध्ये पटियालामध्ये पण बरेच लोक आता यूज करतात.
पटियाला ड्रेस पण तुम्ही ठेवता, म्हणजे पॅन्ट आहे, पटियाला आहे, म्हणजे वेगवेगळे तुमच्याकडे पॅटर्न्स आहेत.
हा पॅटर्न्स आहेत. हे याच्यामध्ये 3 साईज असतात आपल्याकडे, L, XL, double XL.
Okay,
L XL double X.
L, XL, double XL, triple XL, 5XL पर्यंत याच्यामध्ये
अच्छा,
ह्याच्यामध्ये
पटियालामध्ये.
हां, म्हणजे लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्या
पॅटर्न्स असतात.
हां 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 एल
प्राईज असतात.
आणि हे ऑफिस वेअर पण छान आहे.
एल हे बघा, हा जो आहे हा एल मध्ये आहे, ही साईज एलची आहे, पटियाला पॅटर्न आहे.
एलची आहे.
ओके,
याचा जो पायजामा जो येतो तो पूर्ण घेरदार येतो, दुपट्टा 2.5 मीटरचा पूर्ण येणार.
ओके ओके.
अच्छा,
एलची प्राइस काय आहे?
एल पासून डबल XL पर्यंत जे
एकच प्राइस आहे.
एकच प्राइस आहे, 750 प्राइस आहे.
750 आहे आणि triple XL to 5XL जे आहेत ते 850चे आहेत.
हा जरा ओपन करून दाखवा.
आता हा जो पटियाला पीस हा XL साईजमध्ये आहे. त्याच्यामध्ये असा दुपट्टा येणार पूर्ण फुल साईजचा.
किती सुंदर आहे, वाव.
ओके, सुंदर आहे.
हे बघा, हा फुल साईजचा दुपट्टा येणार
दुपट्टा आहे हा, वाव.
आणि हा हा याच्यामध्ये हा
हे पायजमा पण छान आहे.
पायजमा आहे.
आणि बॉटमला त्याच्या डिझाईन आहे.
पटियाला पॅन्ट येणार
बॉटमला पण डिझाईन आहे.
आणि एवढा कपडा विकत घेऊन पण तुम्ही एवढं शिवू नाही शकणार जेवढं हे याच्यात मस्त डिझाईन मिळेल तुम्हाला रेडीमेड कपड्यात.
आणि हा याचा वरचा टॉप येणार.
टॉप आहे.
हा, किती सुंदर आहे.
सुंदर आहे, मस्तच आहे.
ऑफिस वेअरला, डेली वेअरला, फंक्शनला सगळ्याला छान आहे.
सुपर्ब आहे.
सर्वांसाठी
सर्वाला छान आहे आणि रेडीमेड आहे तर मिळतंय 750 मध्ये.
हां, 750. आणि एक हे नायरा पॅटर्न आहे बघा.
750मध्ये. नायरा पॅटर्न.
ओके.
हे बघा, हे पण कॉटनचाच आयटम आहे.
तुमच्याकडे नायरा पॅटर्न, अनारकली सगळं आहे ना?
अनारकलीमध्ये आहे, नायरामध्ये आहे. हा जो लावलेला हा अनारकली आहे.
स्ट्रेट मध्ये पण आहे.
हा अनारकलीमध्ये आहे.
हा, याच्यामध्ये
ओके.
आणि हे फ्रॉक टाईप आहे.
याच्यामध्ये फक्त तीनच साईज येतात.
ओके.
अनारकलीमध्ये 3 साईज येतात.
हां, L, L, XL, double XL आणि ट्रिपल, चार size.
कोणते? L, XL आणि
डबल XL आणि triple XL.
Double XL, triple XL, या चार साईज येतात त्यामध्ये.
triple XL, double XL. Okay.
आणि हा पॅटर्न कुठला आहे? हा ब्ल्यू.
ब्ल्यू.
हा नायरा पॅटर्न आहे या टाईपचा,
अच्छा, हा नायरा पॅटर्न आहे.
हा नायरा पॅटर्न आहे ब्ल्यू वाला तो.
या टाईपचा आहे असं.
ओके.
मस्तच आहे.
याच्यामध्ये एम पासून XXL पर्यंत 850चा आहे आणि XXXL 950.
म्हणजे वर जसा लावला आहे ब्ल्यू तसा सेम आहे.
हा सेम तसाच आहे. हा याला हा हो,
जरा ओपन करून दाखवता?
थोडस.
हे बघा, असा पूर्ण घेर येणार याला,
आई लावून बघ.
हा, म्हणजे हे हे बघा, हे असं ओपन असतं.
साईडला कट येणार असं.
ओके, हे साईड कट आहे. हा नायरा कट आहे म्हणून ह्याला नायरा कट
हा नायरा पॅटर्न
ह्याला हे बघा, किती छान दिसतंय.
म्हणतात. वाव, मस्तच आहे हा.
आणि याच्यावर हे ओढणी पण आहे आणि लेंगा पण आहे,
सुपर्ब. ओढणी आणि लेंगा.
पॅन्ट आहे तो.
अच्छा, पॅन्ट आहे आणि हे
पॅन्ट आहे.
आणि या पॅन्टला इलास्टिक आणि नाडी दोन्ही सुद्धा आहे
ओढणी आहे. अच्छा, इलॅस्टिक आणि नाडी दोन्ही आहे
अच्छा.
आणि साईडला
पॅन्टला.
आणि साईडला पॉकेट पण आहे याला
पॉकेट दिलेलं आहे.
पॉकेट पण आहे.
आणि ओढणी पण मस्त आहे, सुंदर आहे.
मस्तच आहे.
हा पण बघा, हा पण छान आहे पिंकवाला. हा पटियाला मध्ये आहे,
पटियालामध्ये
हा पटियाला मध्ये आहे.
खूप सुंदर आहे, मस्तच आहे,
मस्तच आहे. अच्छा, हा कुठला पॅटर्न आहे?
हा अनारकलीमध्ये आहे.
अनारकली पॅटर्न आहे. अच्छा, असं आहे. वाव, मस्तच आहे.
सुंदर आहे. आणि याच्यावर हे पॅन्ट आणि दुपट्टा किती सुंदर
हा पॅन्ट येणार, दुपट्टा येणार.
पॅन्ट आहे आणि दुपट्टा आहे.
आहे. हा बघा, हा दुपट्टा असा येणार, मस्त आहे, दोन्ही साईडने डिझाईन आहे.
सुपर्ब आहे, दोन्ही साईडने डिझाईन आहे.
आणि हा पॅन्ट अशी आहे, ह्याला सुद्धा इलेस्टिक
अच्छा, छान आहे.
हा नाडी आणि इलास्टिक
आणि
इलॅस्टिक आणि नाडी दोन्ही आहे, म्हणजे दोन्ही
दोन्ही आहे, दोन्ही आहे,
प्रत्येकाला नाडी
दोन्ही.
यूज करू शकतात.
हा,
ज्याला इलॅस्टिकचा हवा आहे आणि पॉकेट पण आहे ड्रेसला.
आणि पॉकेट पण असतं.
हे जोधपूर मटेरियल आहे, ओरिजिनल जोधपूर, प्युअर जोधपूर मटेरियल आहे.
जोधपूर मटेरियल आहे,
छान आहे कपडा, कॉटन मस्तच आहे, खूप छान आहे, खूप सुंदर आहे.
प्युअर आहे.
या काकांकडे तुम्ही या, मस्तच आहे. आणि पटकन घेतलं, वेअर केलं, झालं, मस्तच आहे.
खूप छान छान ड्रेसेस आहेत.
परवडेल अशा रेटमध्ये.
हा पण स्टँड कॉलरमध्ये आहे, पटियालामध्ये सेम पीस आहे.
याचा गळा वेगळा आहे जरा.
ह्याचा जरा गळा वेगळा आहे. मस्त आहे. ओके, हा कुठल्या टाईपचे ड्रेसेस आहे?
बांधणी टाईपचा पीस आहे हा, एम साईजमध्ये आहे. याच्यामध्ये सर्व साईज मिळतात.
ओके, बांधणी टाईप ड्रेस आहे हा.
हा, बांधणी टाईप आणि प्युअर कॉटनमध्ये आहे.
प्युअर कॉटनमध्ये आहे. आणि हा लिओन कॉटनचा आहे.
हा रेहॉन कॉटनचा आहे. रेहॉन कॉटन वर्क येणार त्याला.
हे चिकनकारी पॅटर्न आहे का?
हे चिकनकारी पॅटर्न आहे.
चिकनकारी वर्क येणार त्यावर. दुपट्टा
ओके.
अच्छा,
दुपट्टा प्रिंटेड दुपट्टा येणार.
अच्छा, दुपट्टा पण मस्त आहे. आणि हा कुठला आहे?
हा कॅप्सूल कॉटनमध्ये आहे.
कॅप्सूल कॉटनमध्ये आहे. वाव, मस्तच आहे.
हा स्ट्रेट आहे.
स्ट्रेट आहे एकदम.
स्ट्रेटमध्ये येणार, साईड कट कॅप्सूल कॉटनमध्ये.
साईड कट आहे.
ह्याला सुद्धा इलेस्टिक आणि नाडी
हा, सर्व सर्व नाडी
सगळ्यांनाच आहे.
सर्वांनाच तसंच
नाडी आणि इलास्टिक त्याला
सगळ्या पायजमाला नाडी आणि इलॅस्टिक आहे.
थोड्याफार यांना नाही आहे, पण जवळपास सर्वांना
आणि पॉकेट आहे.
अच्छा, ओ,
99% आहे. एखाद्याला नसेल.
आपण इथे बघितलंच आहात की खूप छान छान क्लोथ्स भेटतात. तर इथे येण्यासाठी ॲड्रेस काका सांगतील. काका, ॲड्रेस सांगता?
दादर स्टेशनपासून सिग्नलपर्यंत जर वेस्ट सिग्नलपर्यंत चालत आलं की पानेरीच्या रोडने NC Kelkar road म्हणून येतो. पानेरीच लाईननी NC Kelkar road आहे, त्याच रोडला अशोक मॅचिंग सेंटर म्हणून दुकान आहे. त्याच्यासमोर अगदी समोरासमोर आपलं दुकान आहे.
ओके, सो या काकांचा नंबर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देते आहे. तो तुम्ही जर काय ऑर्डर करायची असेल तर ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. सो अशा प्रकारे मी माझा हा व्लॉग इथे समाप्त करत आहे आणि माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.